आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
चांदवडच्या राहूड घाटामध्ये एक भीषण अपघात झालाय. या घाटामध्ये सात ते आठ वाहनांचा विचित्र अपघात झालाय. अपघातामध्ये एक महिला ठार तर वीस ते बावीस जण गंभीर जखमी झाले आहेत. एका वाहनाचे ब्रेक फेल झाल्यामुळे वाहने एकमेकांवर आदळून हा अपघात झालाय. जखमींवर चांदवड उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. घाट उतरत असताना हा अपघात झालाय. मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या अपघातामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाल्याचं समोर आलं आहे. स्थानिक नागरिक मदतीसाठी पुढे सरसावलेत. घाट उतरताना एका वाहनाचा ब्रेक फेल झाला. त्यानं पुढे असलेल्या वाहनाला ठोकलं. तो जोरात पुढे गेला आणि त्यानं अनेक वाहनांना धडक दिली आहे. विशेष बाब म्हणजे आज दोन वेळा अशा प्रकारचा अपघात झाला आहे. यापूर्वी संध्याकाळी तीन वाहनांचा घाटामध्ये अपघात झाला होता. त्यानंतर हा पुन्हा मोठा अपघात आहे. यामध्ये अजून किती जण दगावलेत याचा आकडा समोर आला नाहीये.